मूर्तिजापूर तालुक्यातील ताकवाडा येथे शासकीय वाळू विक्री केंद्राचा शुभारंभ राज्याचे महसूल मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. या प्रसंगी आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, तहसीलदार शिल्पा बोबडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. नवीन वाळू धोरणामुळे या क्षेत्रातील गुन्हेगारांना आळा बसून सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध होणार असून वाळू तस्करी संपवण्याकरिता नवे वाळू धोरण उपयुक्त ठरत आहे. सदर धोरण अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न असून त्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना लवकरच अंमलात येतील असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रसंगी केले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
आणि त्यांच्या प्रयत्नानं हा डेपो सुरू होतोय. तर आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार माझे मित्र मान्य हरीशभाऊ पिंपळे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे ज्येष्ठ सहकारी मान्य रणधीरजी सावरकर साहेब, मान्य आमदार खंडेलवालजी, आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य अजितजी कुंभार, मान्य पवनजी धोत्रे, सर्व उपस्थित पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्र हो, आज राज्य सरकारच्या नवीन रेती धोरणाच्या निमित्तानं ताकवाडा येथील आता नवीन हा रेती डेपो सुरू होतोय आणि मला हरीश भाऊंचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे की त्यांनी विशेष करून त्यात पुढाकार घेतला आणि राज्य सरकारच्या धोरणाला जे पाठबळ दिलेलं आहे म्हणून त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. खरं सरकारने हे धोरण जे आणलेलं आहे, या वाळूच्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो प्रचंड माफियानी आच्छाद मांडला होता, सरकारचं काही नुकसान झालं त्याची आम्हाला चिंता नाही आहे. याच्यामध्ये सामान्य माणसाचं जीवन सुस त्या ठिकाणी आपल्याला चांगलं करता आलं आणि आज सर्व सर्व स्तरावर त्याचं आता स्वागत होत आहे. लोकांना शंका होती सहाशे रुपयाला वाळू मिळेल का नाही, तिथं आपण घरकुलाच्या लाभार्थ्यांना, सरकारी कामातल्या लोकांना आपण तर मोफत द्यायचा निर्णय केला आपण. आता नवीन धोरण या वाळू धोरणामध्ये आलेल्या ज्या सुधारणा आहेत याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आम्हाला वर्षभरामध्ये आढळल्या त्याच्या आता नवीन सुधारित अशा प्रकारचे मार्गदर्शक सूचना मी आता लवकर काढतोय.
पण ज्या ठिकाणी
फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आता शासनाच्या वाळू धोरणाचा अनुसरून आज जो या ठिकाणी रेती घाटचा आपण आज शुभारंभ केला आहे. एकूण अकोला जिल्ह्यामध्ये आता साधारण चोवीस वाळू घाट कार्यान्वित झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं शासनाच्या धोरणाप्रमाणे त्या घरकुलांना आणि शासकीय कामांना तर वाळू आपण मोफत देतोच आहे. पण माननीय हरीभाऊ तुपे साहेबांनी विशेष पुढाकार घेतल्यामुळे या भागातल्या जनतेची त्यामुळे मोठी सोय होणार आहे. निमित्तानं ताकवाडा येथील आता नवीन हा रेती डेपो सुरू होतोय आणि मला हरीश भाऊंचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे की त्यांनी विशेष करून त्यात पुढाकार घेतला आणि राज्य सरकारच्या धोरणाला जे पाठबळ दिलेलं आहे म्हणून त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. खरं सरकारने हे धोरण जे आणलेलं आहे, या वाळूच्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो प्रचंड माफियानी आच्छाद मांडला होता, सरकारचं काही नुकसान झालं त्याची आम्हाला चिंता नाही आहे. याच्यामध्ये सामान्य माणसाचं जीवन सुस त्या ठिकाणी आपल्याला चांगलं करता आलं आणि आज सर्व सर्व स्तरावर त्याचं आता स्वागत होत आहे. लोकांना शंका होती सहाशे रुपयाला वाळू मिळेल का नाही, तिथं आपण घरकुलाच्या लाभार्थ्यांना, सरकारी कामातल्या लोकांना आपण तर मोफत द्यायचा निर्णय केला आपण. आता नवीन धोरण या वाळू धोरणामध्ये आलेल्या ज्या सुधारणा आहेत याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आम्हाला वर्षभरामध्ये आढळल्या.